मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलवरती आणि आपले दुकानाचं नाव आहे सचिन भुजिंग सेंटर. तर हे बघा, अशा प्रकारे इथं आपल्या इथे आहेत मित्र माझे. तर आता मी आज काय आहे माहिती आहे का, आमची जी अरुणा आहे ना, ती आजारी पडलेली आहे. 2 मिनटं जरा फोन आला आहे, फोनवर बोलू. हॅलो, व्हाईट पेपर आण ना, 10 कान एक पाकिट आण पूर्ण. हां, चाट मसाला आपला बाजारमधून घेणे, अर्धा किलोचं पॅकेट. हां, अर्धा किलोचं पॅकेट सांग त्यांना. आणि निजामच्या इथून घेणे, म्हणजे तो कमी पैशाने लावला. मेडिकलमधून आण ना मग वरचे व्हाईट पेपर. हां चालेल, ओके. हां, तर मित्रांनो सॉरी हो, काय फोन आला होता तरी पण म्हणजे बोलत होतो. आता गोष्ट तुम्हाला सांगतो, कारण की आपण व्हिडिओ टाकतो काय डेली रुटीनचे, आपण दिवसभर काय करतो ना हे व्हिडिओ असतात. तर चला, आज आमची अरुणा आजारी पडलेली आहे. बघा, तिथंच दवाखान्यात आहे, विघ्नहर्ता क्लिनिक, तिथे तुम्हाला दिसतच असेल ना, तर तिथं दवाखान्यात आहेत, आपल्याला तिथं जायचं आहे. आता बघू चला, गाडी पण तोपर्यंत अजून इथंच लावलं आहे, तर गाडी पण अजून द्यायची आहे सर्व्हिसिंगसाठी आज. बघू शकता अशा प्रकारे आजारी पडलेली आहे आणि सलाईन लावलं आहे, अजून अर्धीच आहे. इकडं पाय पेशंट आहे एक, पण ते तिकडे दुसरी पेशंट झोपून राहिले, बाहेर झोपायची चान्स घेते.
त्रास नाही ना?
आणि तो डॉक्टर आहे तिकडं. त्रास वाटतो? त्रास नाही वाटत ना तुला? त्रास वाटतो? काय झालंय? प्रेमरोग? झोपाय वाटलं तर झोप ना. इथं आली तर आता मलाही झोपाय वाटलंय, काय करसाल? मला पण झोपून वाटलंय, पण आता काय करू, नाही झोपू शकत. आराम भाई, आराम. चला आपण दुसरीकडे कुठेतरी जाऊ. काय जी आमच्या अरुणाची सलाईन होती, सलाईन संपलेली आहे. दाखव हात. चलो.
2 वाजता सर्व्हिस होती.
हो काय, 2 वाजता?
2 वाजता. 12 वाजेच लागेल.
बाबा, 2 तास बेकार काम आहे ना मग आज. बेकार ना आजारी पडत आहे अरुणा. हसत आहे हा, म्हणजे सुधारली आता. फायनली जे आपला होता सगळा बार बिस्तार उरकलाय, उरकायला घेतला आहे. बघा इकडं कसा अशा प्रकारे. त्यानंतर इकडं ह्या बाटल्या आमच्या होत्या ना सगळ्या, आमच्या ज्या बाटल्या आहेत त्या सगळ्या इकडं ह्या करायला अशा घेतल्यात. तर चला, आता गोष्ट कशी आहे काय आवरून घेऊ डायरेक्ट.
मी पण तुमच्यातलाच आहे.
आई, पाणी आलं.
सब तुम्ही ह्या वर्षीच्या लग्नाची ऑर्डर बुकिंग करून घ्या, तुमची लग्नाची तारीख बुकिंग करून घ्या.
सगळा सगळा साफ करून घेऊ आज. तर चलो गाइस, अभी फटाफट सब कुछ साफ करेंगे और पियू और अरुणा आज कपड़े धोएंगे, अरे भांडी धोएंगे. अरुणा मैडम, इधर तो देखो ना मेरी जान, कैसी लग रही हो? डुक्कर के धरा धरा माझा डुक्कर पळाला. कोण मगाशी कशी गाणं सांगत होती? आता डबल एकदा गाणं सांग ना. धरा धरा माझा सचिन पळाला, सांगा कोणाचे मग धर. तसंच ना गाणं सांगत होतीस? धरा धरा माझा सचिन पळाला, कोणाचे डुकरीला. ट्रेंडिंगला गाणं आलाय ना, ते सांगत होतो. आता दुसरा गाणं आहे का? माझे साजना ये ना माझे घरी, घेऊन जाना मला तुझ्या हारी. माझे साजना ये ना माझे घरी, घेऊन जाना मला तुझ्या हारी. तीन वरी झालं तू खोटा बोलस फार, दुसरा कोणी येईल तर मी त्याला then होकार. खोटा बोलून पोरा तू नखर करस फार. यार, घरी ये ना यार, घरी ये ना यार. नहीं बोला वही ठीक है, अभी क्या बोलो अभी. हे असे ये छुचुंदर लोग हमारे इधर रोज टाइम पास करने आते हैं टाइम पे ही.
हाय. सुंदर नहीं.
हाँ.
हम दिन भर उधर काम करते, हमारी मारवाड़.
अरे पण तू काम करतो, मग आमचं आवरून झाल्यावर ये ना. आवरायच्या टाइम आला तर टाइमपास करायला.
गाइस, हमारे इधर अभी कैसा है कि नाही का, आम्हाला करमत नाही, बरोबर आहे की नाही?
इकडून बोल, तिथे उजेड नव्हता आणि आम्ही होतो त्याच्या आधी करमत होता. आम्ही होतो त्याच्या आधी.
तो गाइस, हमें अभी क्या है, कसा झाला माहिती आहे का? हम पोशेरा हिंदी बोलता है पहिली गोष्ट. तो हमें नाइट में करमता नहीं. तो मला मग करमत नाही तर मैं आता हूँ अपने शैलेश सर के इधर. तो शैलेश सर भी मेरे को आज बहुत मूड ऑफ जैसा दिखते हैं.
अरे बाबा, मूड ऑफ नाही रे, झोपून उठलो तिच्या.
अरे भाई, यांनी आमचा अखेरचा मूड ऑफ करून टाकलाय. आम्ही इथं काम करत होतो, तिकडे जाऊन कुठं कोठा दिवसभर फोन इथं ठेवून जायला, आम्हाला एवढा वैताग आणून दिला ना.
भाई.
झोपेल होत्या.
मग झोपेल ना यार.
तर मित्रांनो, आज मी स्टोरी टाकली नाही दादाची, मला वाईट वाटलं, पण काय करणार, पण स्टोरी ऑनलाईन जाऊ द्या, आपण डायरेक्ट ऑफलाईन ऑफलाईन अभिनंदन देतो.
काय नाही ना, रात्री रात्री लग्नाला जायला आणि झोपच पूर्ण नव्हती होईल, तर 12 वाजता झोपलो तर 7 वाजता उठलो.
कारण पण लव यू. कारण मित्रांनो, मला एवढी खुशी होते ना, काय सांगू.
माझ्या व्हिडिओ मध्ये तुमचा काय काम आहे रे?
ऐ, ऐ.
अरे तुमचा तुमचा पर्सनल बनवा ना व्हिडिओ. तर चला, मी टाकतो डेली रुटीन आणि डेली रुटीन मध्ये आम्ही असे रोज भांडे घासतो आणि अशी आमची आता साफसफाई चालू आहे.
भांडी घासतो.
ऐक ना, माझा ऐक ना.
हा.
आज माणसं मला सांगत होती, हे सण 2 दिवसाचं सांगा आहे, घसेल पण आहे, तर म्हणा आज पहा मी स्वतः घसतोय.
हो.
काय होतं माहित आहे का मित्रांनो, म्हणजे एक जण सांगत होता का तेल म्हणजे काळा आहे, पण आता गोष्ट काय आहे माहित आहे का, तेल ना भुजिंगचं तेल कसं आहे, लगेच भुजिंगचं तेल काळा होतं, म्हणजे भुजिंग तळून तळून तेल काळाच होणार ना. आम्ही रोज बदलतो, बदलण्याचा प्रयत्न करत नाही, बदलतो. दे उडून दे ना, उडून दे.
नाही बाबा, मजा लगेच तुडव तू. काय रे सैले? नाही रे मित्रांनो, असा काही नाही, आपण एकदम साधा सीधा मुलगा आहे. तर चला, असं मित्रा मित्रामध्ये मस्करी चालू आहे. आमच्या इथं गाय पण आलेली आहे आज.
याची आहे याची.
तुझ्या आहे काय?
हे आता भांडी
ये हमारे इधर के जवार फाटे के कलुए है.
रोज शैले दादा घसत.
राग आला?
मत कहो मेरी जान.
राग आला, राग आला.
नहीं रे, तू बोलेगा, कुछ भी करेगा, मैं कुछ नहीं तेरे को बोलता.
आणि आला तरी काय करशील? काय नाही, काय नाही, चला जाम असाच. आणि हो, आमचा मेन मेन माणूस आला आता. हो, याचा कसा आहे माहित आहे का? रोज ना रे भाई, हां, रोज माझे व्हिडिओ पाहतो ना गाईज. हा, चला, अशा प्रकारे आपलं दुकान आहे. हे बघा इथं फोटो बिटो. त्याच्यानंतर हे बघा, हे जव्हार फाट्यावर असा आहे लोकेशन. आता सगळा शांत झाला ना, आता आपण पण निघणार घरी. मग काय, चलो गाईज, आता आम्ही जाणार घरी आणि बघू शकता, अशा प्रकारे आम्ही सध्या गाण्याचा एन्जॉय करतोय. पोरी पोरी होईना तुझा गुलाम, थांब सजनी थांब, अशी जायजोस नको तू लांब. थांब सजनी थांब, अशी जायजोस नको तू लांब. चला आता बदल नाही कॉपीराईट बसेल काहीच मस्त.